हे बघ, मी आधी पण ड्रायव्हर होतो आणि आता पण ड्रायव्हर आहे. तू यायच्या अगोदर पण मी गाडी चालवत होतो आणि आता पण गाडी चालवतो, कारण गाडी ही माझं पहिलं प्रेम आहे.
गाडी चालवण्यात जर तुमचं पहिलं प्रेम असेल ना तर द्या मग मला सोडून आणि चालवा मग आयुष्यभर गाडी.
हा चालवणारच आहे, तुला सांगायची गरज नाही मला.
हे बघा, तुम्ही ना गाडी चालायचं सोडून द्या, कारण तुम्ही आठ आठ दहा दहा दिवस घरी येत नाही. मला एकटीलाच घर आणावं लागत आणि हे किती दिवस चालणार आहे? तुम्ही ना गाडी चालायचं सोडून द्या, दुसरा एखादा बिझनेस टाका.
अगं पण तुला सोबत आहे ना आई घरी, आणि तसं पण मी दिवस येतो घरी, आणि जर मी गाडी चालवायचं सोडून दिलं तर मग आपलं घर कसं चालणार आहे? आणि हा गाडी चालवणं हा एक बिझनेस आहे, पण ते तुला समजत नाही.
मग तुम्ही नाही सोडणार का गाडी चालायचं?
तुझं का डोकं की फिरलं काय ग? शंभर वेळेस मी तुला सांगितलं की गाडी जर चालवायचं मी सोडून दिलं तर आपलं घर कसं चालणार आहे? आणि हा एकदा जर माझं वय निघून गेलं तर मग मला जमणार आहे का गाडी चालवायचं? आता वय आहे तर करू दे ना काम. आणि हा जोपर्यंत जमतंय तोपर्यंत गाडी चालवतोय. आणि हा पैसा आहे ना माणसाने तरुण वयातच कमवला पाहिजे.
अहो मग पैशात जर कमायचा तर मग गाडी सोडून दुसरा काही धंदा करा ना.
गाडी चालवणं जर तुला सोपं वाटत असेल ना तर तुझा हा खूप मोठा गैरसमज आहे बरं का. तुला माहिती आहे का, गाडी चालवण्यासाठी गाडीसोबत तीन वर्षे घासावे लागतात तर हा कुठेतरी गाडी चालवता येते, त्याच्यानंतर कुठेतरी काम भेटतं. आणि हा हे गाडी चालवायचं काम सहज असं भेटत नाही, आणि तू त्या गाडीचं नाव ठेवते.
बरं ठीक आहे, करा तुम्हाला काय करायचं तर, मला नाही जमणार आहे. अहो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बहिणीचे नवरे ना बिझनेस करते, मग त्या किती खुश आहे. आणि तुम्ही असंच आयुष्यभर गाडी चालत राहा, मला नाही राहायची इथं, मी चालले माझ्या बापाची इथं.
अय निघ लगेच निघ, आणि पुन्हा जर आली नाही तर तुला गाडी खालीच घालतो. निघ लगेच, थांबू नको इथं, जा.
चालले.
अहो आपण किती दिवस झालो आपल्या पोरीकडे गेलो ना भेटायला.
हो ग, या कामामुळं काही जाणच झालं नाही आणि तिचा काही फोन नाही आला.
होय व, आपण उद्या तिच्याकडून जाऊन तरी येऊ व.
एवढं राहिलं तास घेऊ आणि लगेच उद्या जाऊ.
बर. अगं पोरी असं अचानक? अगं पोरी तू अशी अचानक आली, तू आधी सांगितलं असतं तुझा बाप घ्यायला नसता आले का तुला?
नाही सांगितलं, त्यांचे आणि माझे भांडणं झाले, त्यांचं माझं नाही पटत. मी आता जाणार पण नाही, इथंच राहणार आहे.
अगं पोरी, पण असं झालं तरी काय तुमचं?
अहो बाबा, मी त्यांना एवढंच म्हणले, तुमचं ड्रायव्हरचं काम सोडून द्या आणि दुसरं काहीतरी काम करा, पण त्या नाही ऐकत माझं, म्हणून आमची भांडणं झाले.
अगं रुपाली, ड्रायव्हरचं काम सोडायला तुझ्यासाठी लय सोपं आहे ग, पण त्यांच्यासाठी लय मोठं आहे.
अगं पण तू कशाला बोलली असं जावय बापूला?
अगं पोरी, त्यांचा धंदा आहे त्यो, कसं सोडते ते?
हम्म तुम्ही पण त्यांच्याच बाजूने बोला. अगं आई, कधीतरी घरी असतेत का ते? आज पुणे तर उद्या मुंबई, परवा दिवशी दिल्ली, मग मी एकटीच घरी राहू का ग?
अगं पोरी, त्यांना पण वाटत असं ना ग, एक दिवस घर राहावा, आराम करावा.
अगं पोरी, जावाई बापू लय कष्ट करते ग.
अहो बाबा, मग त्याने आयुष्यभर गाडीच चालायची का?
अगं पोरी, तुला कोण म्हणलं आयुष्यभर गाडी चालणार आहे म्हणून? अगं पोरी, मी पण डायरकी केलेली, पण आयुष्यभर गाडी चालत बसलो का? नाही ना. अगं त्या डायरकीमुळेच आपल्या घरामध्ये पैसे आलेले आहेत. अगं त्याच पैशामुळं तुझं लग्न झालं, थोडीफार जमीन घेतली. तुझ्या माईनं असंच सोडलं का मला अर्ध्यातून? ती पण माझ्यासोबत खंबीरपणेच उभा राहिली ना. अगं पोरी, तू पण असंच तुझ्या नवऱ्या माग खंबीरपणे उभा राहा.
अगं पोरी, अशा थोड्या गोष्टी नवऱ्याची साथ नसेल सोडीत तेव्हा संसार कडीला जातोय.
अहो पण.
हे बघ पोरी, पण गिन काय नाही बरं, तू चल बरं आताच्या आता तुला नेऊन घालते मी. अहो चला बरं, हे खुरपण राहू द्या, तिला आधी नेऊन घालू आपण. चला उठा.
चला.
ए, उठ पोरी, चल.
हा बोल ना श्याम्या. बरं बरं बरं, हा आलो दहा मिनिटं.
राम राम जावाय बापू.
राम राम सासरे बा.
अहो काय हो, कुठे निघाले तुम्ही?
काय नाही, गावात गाडी लावलेली, जालन्याला चाललो गाडी खाली करायला.
बघितलं का पोरी, तू निघून आली तरी त्यांना त्यांचं काम थांबविलं नाही, कारण त्यांना संसाराची गरज आहे. आणि हे बघा, तुम्ही दोघं बी झाले गेलं विसरून जा, आता नवीन कामाला सुरुवात करा.
अहो सासूबाई, तिला किती समजून सांगितलं ना तरी नाही समजणार. इथं रात्रभर तीनशे चारशे किलोमीटर गाडी चालवणं लागती, फार कंबर दुखून जाती. आणि हिला काय वाटतं गाडी चालवणं म्हणजे सोपंच आहे.
अहो चुकलं माझं, तुम्ही गाडी चालवत होते ना म्हणून मला तुमचीच काळजी वाटत होती. जा तुम्ही गाडी चालायला, फक्त एक काम करा, गाडी हळू ना चाला. आणि हा बाकी घराची काळजी घेईन मी.
बरं येऊ का सासरे बा, आधीच गाडीला उशीर झालाय.
या, आणि तिचं काही जर चुकलं असेल तर समजून घ्या.
जावे बापू, लहान आहे ती, तिला समजून घ्या.
आणि हा, गाडी सावकाश चालत जा जावाय बापू.
हो येतो सासरे बा.
हा, सुखी राहा.
दम्मानी जा.
हो.
बघ पोरी, जावे बापू किती समजदार येतं आणि तू नुसती भांडणं खेळ त्यांच्यासोबत.
चुकलं ग आई माझं. चला जा रे, तुम्ही जेवून जा.